श्रावण आला की शंकराला बेलाचं पान वाहणं हे आलंच, पण तुम्हाला माहितीये का, हेच बेलाचं पान तुमचं ब्लड शुगर कंट्रोल करायला प्रचंड उपयोगी ठरू शकतं. होय, फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा बेलाचं पान हे तुमच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. डायबिटीज आणि बेलाच्या पानाचं काय खास कनेक्शन आहे? तर जर तुमचं ब्लड शुगर लेवल हलकंसं वाढलेलं असेल, म्हणजेच तुम्ही जर प्री डायबेटिक असाल, तर बेलाचं पान तुमच्यासाठी नैसर्गिकरित्या उपायाचं ठरू शकतं. तर त्याआधी प्री डायबेटिक म्हणजे काय हे समजून घ्यायला पाहिजे. जेव्हा डॉक्टर सांगतात साखर तुमची थोडीशी वाढलेली आहे, लक्ष द्या, ती स्टेज म्हणजे प्री डायबेटिक अवस्था असते. म्हणजे काय, तर तुमचं ब्लड शुगर नॉर्मलपेक्षा जास्त आहे, पण डायबिटीज होण्यासाठी अजून थोडासा टप्पा बाकी आहे. आणि अशा वेळी जर तुम्ही थोडासा तुमचा आहार बदलला, चालायला लागला, थोडासा व्यायाम केला आणि घरगुती उपाय केले तर डायबिटीज होण्यापासून तुम्ही सहज वाचू शकता. 2021 मध्ये प्रसिद्ध झालेल्या इंटरनॅशनल जर्नल ऑफ आयुर्वेदिक आणि फार्मसी रिसर्चनुसार बेलाच्या पानांमध्ये मधुमेहावर म्हणजेच डायबिटीजवर फायदेशीर परिणाम करणारे घटक असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. या पानांमध्ये असे काही नॅचरल कंपाऊंड्स असतात जे इन्सुलिन तयार होण्यासाठी मदत करतात आणि शरीर साखरेचा योग्य वापर कसा करते म्हणजेच ग्लुकोज युटिलायझेशनसाठी हे सुद्धा सुधारतात, ज्यामुळे डायबिटीज नियंत्रणात ठेवण्यासाठी हे पान प्रचंड फायद्याचं ठरू शकतं. बेलाच्या पानांमध्ये vitamin A, B1, B2, C, beta carotene, amino acid, calcium, लोह म्हणजेच आयर्न आणि फॉस्फरस सारखी महत्त्वाची पोषक द्रव्य असतात. त्यामुळे केवळ रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठीच नाही तर पचनाचा त्रास, तुम्हाला जर डोळ्यांची समस्या उद्भवत असेल आणि शरीराची एकूणच रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी बेलाचं पान हे फायदेशीर ठरतं. तर तुम्ही हे कशा प्रकारे कंझ्युम करू शकता तर ते पाहूया. नंबर 1 म्हणजे रिकाम्या पोटी हे पान चावून खाणं. दररोज तुम्ही सकाळी उठल्यावर 3 ते 4 ताजी बेलाची पानं स्वच्छ धुवून चावून खा. ही पद्धत शरीर डिटॉक्स करण्यास, साखर नियंत्रित ठेवण्यास आणि पचन सुधारण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. नंबर 2 म्हणजे पानांची पेस्ट करून पिणं. बेलाची काही पानं मिक्सरमध्ये बारीक करून त्यात 1 कप पाणी मिक्स करा. ही पेस्ट तुम्ही पाण्यासोबत मिक्स करून दररोज सकाळी रिकाम्या पोटी प्या. यामुळे शरीरात इन्सुलिन सिक्रेशनसाठी उत्तम मानलं जातं. नंबर 3 म्हणजे तुळशीसोबत हे खाणं. 2 ते 3 बेलाची पानं, काही तुळशीची पानं एकत्र चावून खा. या दोन्ही पानांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी डायबिटिक गुणधर्म असल्यामुळे तुमच्या रक्तातील साखर आणि कोलेस्ट्रॉल या दोन्हींवर चांगला असा परिणाम होतो. तर नेक्स्ट म्हणजे बेलाची ताजी पानं आणि 2 ते 3 काळी मिरी एकत्र वाटून त्याची छान अशी पेस्ट तयार करा. ही पेस्ट 1 कप पाण्यात मिसळून तुम्ही दररोज सकाळी प्या. यामुळे तुमच्या शरीरातील सूज कमी होते, मेटाबॉलिझम वाढत नाही आणि साखरेचं प्रमाण सुद्धा संतुलित राहण्यास मदत होते. नेक्स्ट म्हणजे पानांची पावडर. बेलाची पानं सावलीत वाळवून त्याची बारीक अशी पावडर तयार करा आणि दररोज सकाळी प्या.
ही पावडर 1 चमचा कोमट पाण्यासोबत मिक्स करून घ्या. ही पद्धत सुद्धा रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रचंड फायदेशीर ठरते. तर या सर्व पद्धतीने तुम्ही याचा फायदा करून घेऊ शकता. पण कोणत्याही नॅचरल उपायाला सुरुवात करण्याआधी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं हे सुद्धा गरजेचं आहे. याशिवाय प्रेग्नेंट महिलांनी, लहान मुलांनी किंवा जे लोक औषधं घेत आहेत त्या व्यक्तींनी सुद्धा याचा वापर करण्याआधी वैद्यकीय सल्ला हा नक्की घ्यावा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Lokmat Sakhiला फेसबुकवर आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.